हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, माझं बाळ पण शिकले बोलायला, व्लॉग बनवायला शिक व्लॉग बनवायचं, माझ्या बाळ व्लॉगर बनायचं आहे ना. तर बघा, आता शाळेतून आले आणि तिकडे पण एक कन्या आली आहे. बघा कसं बसले ती येऊन थकून, असं थकलेत की जसं काही एवढं जर जास्तच मेहनत केली. आणि आमच्या साहेबांची आहे तब्येत खराब. तर एकांचं झालं की एकांचं आहे आमच्या इथे, माहिती आहे का. माझं झालं, आता ते आजारी पडले तर त्यांना सुट्टी म्हणजे सुट्टी घेतली, आजारी आहे म्हणून. आणि माझी मुली आल्यात शाळेतून. आम्ही पण दिवसभर आराम, दिवसभर झोपले बघा मी आज दिवसभर. काम आत्ता झाले माझं दिवसभर झोपून. तर चला आता पोरांना खायचंय, भूक लागली शाळेतून आल्यावर. मॅगी पकडून
पप्पा, हिला मॅगी खायची.
असं मी का बोल म्हणून मला चहा बिस्किट खायचं.
बघ, पप्पाचा हात सरळ सरळ करतो.
माझा सरळ सरळ करतो.
अरे मी असं नाही बोललं बाबा, मला चहा बिस्किट खायचं. काय मी बोलतीये?
तर बिस मॅगी नाही खाऊ देत, तर ते बोलतात हात सरसर करतात म्हणजे मारायला. तर तुम्हाला समजलं असेल, पण मारलं नाही आतापर्यंत कधी, एकदाच मारले आज.
एकदा नाही मारलं हिला, एकदा मारलं मला चार पाच मारलं.
<laughs> हा, ते पण तिनं सेल खाल्ला होता ना म्हणून मारलं होतं. असं कधीच नाहीत मारत मुलांना, मी खूप मारत असते.
मी मी कधी खाल्लं? मी एकदाच खाल्लं.
काय
चैन चैन
चाईनमध्ये
शाळेत ती, हा ती शाळेत काय चेनमध्ये पाय टाकला होता म्हणून तिने मार खाल्ला.
गेला होता, टाकला होता.
हा ते गेला होता. हे बघा मला हसायलेत माझ्या ब्लॉगला. ठीक आहे, तर चला मी आता करते त्यांना चहा. कुणाला काय बिस्किट खायचंय? कोकोनट. तुला?
सनफिस्ट.
मी नाही खाणार.
दाखव.
तुम्हाला?
सनफिस्ट.
तर बघा आता सगळ्यांना वेगवेगळे बिस्किट.
मी तर करंजी खाणार आहे.
ती तर करंजी खाणारी गौऱ्यांची.
अय, हात नाही लावायचं.
तर चला जाऊया खाली आणि बनवूया चहा. तर माझा परिवार बघा कसा भारी आहे. माझ्या दोन मुली कुठे गेली माझी? आहो इकडे बघा.
हे जा, हे आहे ना पागल.
ए सर पप्पाला बघू दे. असा माझा बघा कशी तब्येत झाली, खराब दिसायला लागली, म्हणजे चेहरा आजारी आहेत ना. तर चला माझा परिवार कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगा.
पप्पा मला तुमचं तोंड सुजलं का?
आणि बनवूया चहा. चलते हे नीचे. तर तुम्हाला दाखवते आज माझं आमचं मंदिर काढताय.
ताप आहे.
तर एवढं सुन सुन वाटतंय ना बाहेर, तुम्हाला काय सांगू, बाहेर बघूच वाटत नाही. तर चला बघूया. तर हे बघा सगळं काढायला लागले. तर एवढं कसं तरी वाटायला ना, मला तर रडूच यायला होतं काल, माहिती आहे का. गणपती जात होते पण मी व्लॉग नाही बनवलं, मला लय मूड खराब झालेला. तर चालू आहे काढायचं काम. आपले बापा मंदिरातच आहे, इकडेच आहेत बघा शेडमध्ये. आता काढून मग मंदिरात ठेवतील आणि मग बाकीचं सगळं काढतील. तर चलते हे नीचे, चहा बनवायचंय मला.
मम्मा येते.
ज्याने त्याने आपला आणा आणि खा.
ही बी मला अशीच बोलते. मी बोलते ना मला.
मम्मा, मी बोलते तसं.
मम्मा बोलते नाही.
हा हे बघा, हे दोघीचं भांडणं झाले, तिचे पप्पा मिटवत आहेत. माझा चहा झालाय, तर चला मी चहा द्या. काय काय बिस्किट आणलेत बघा सगळं. इकडे दूध आणलं, इकडे चहा ठेवलाय. आणि हे बघा, हे वालं माझं फेवरेट आहे बरं का. हे माझं आहे, हे आहोंचं आहे, हे वालं छोट्या मुलीचं आहे, मोठी तर नाही खाणार आहे. तर हे बघा चहा असा मस्त इकडे उकळतोय गरमागरम.
दे लवकर.
हा झालं. हे बघा आत्ताच भांडे वगैरे घासले, परत पोरांचे डबे वगैरे पडतात. तर चला चहा देते. आणि आज मी थोडंसं बाहेर जाणार आहे पाणीपुरी खायला, तर चहा देते आणि होते रेडी. तर बघा मी झालेली आहे रेडी आणि असा हा ड्रेस घातलेला आहे, कारण की मी तेल लावले म्हणून मला साडी नाही घातली मी, मला केस मोकळे सोडूशी वाटते. तर हे बघा मी कसं तेल चिपकू झालं एकदम. आणि माझी तिकडे मुलगी बघा पुतणी दिवाबत्ती करते. मी चालले बाहेर, तर चला जाऊया, मिस्टर खाली वाट बघताय, तर चलो चलते हे बाहेर. खूप दिवस झाले मी बाहेर गेलेच नाही, म्हणून म्हटलं चला आज सुट्टी असली ना घेऊन जातात, तर चला जाऊया. तर चलो आले बघा मी माझे फेवरेट फेवरेट पाणीपुरी खायला. तर बाबा मी ड्रेस खूप दिवसांनी घातली आहे ना, माझी ओढणी दुसरी आणली मी, तर मला कम्फर्टेबल नाही वाटायला. तर चला तुम्हाला दाखवते, एवढी भारी भेटती ना पाणीपुरी. आणि लग्न झाल्यापासून मी इथेच खाते, तुम्हाला दाखवते, लय मस्त बनवतात. हे बघा असली भारी बनवतात ना हे भैया. मी लग्न झाल्यापासून बघते असेच आहेत आणि एवढी बनवतात भारी ना, तुम्हाला काय सांगू. अशी मस्त मस्त बघा आहे.
घरी जाऊन शिव्या नाही ना पडणार?
भैया मला मीडियम हा. आणि बघा इकडे अशी मस्त बनवताय.
घरी अजून हे करत बघ सांगणार.
तुम्ही काय खाताय? रगडा. आ त्यांना ते रगडाच आवडतो बाबा, आपल्याला ना आवडत ते. आपली मस्त मीडियमच बरी आहे. ते बघा असं मस्त व्ह्यू वाटतोय बघा बाहेर. इकडे मस्त आईस्क्रीम पण आहे बघा साईडला. आणि ह्या साईडला बघा आम्ही राशन इथून भरतो, हे दुकान इथून. आणि इकडे मस्त असा व्ह्यू आहे. आणि माझी फेवरेट फेवरेट जागा इथे आहे. तो माणूस बघायला लागला गाडीवर. तर बघा माझं फेवरेट जागा मी इथंच बसून खाते. तर ते घेऊन येतील बघा, तिकडे आहेत. लाईट चमकती यार ब्लॉगमध्ये. हे बघा तिकडे आहेत. मी बसते आता माझ्या इथे फेवरेट जागेवर, म्हणजे असं निवांत खाता येतं माहिती का. तर बघा असा मस्त व्ह्यू वाटतो बाहेर. हे बघा अशी माझी पाणीपुरी तयार झालेली आहे. हे बघा, आणि मी आता खाते अशी मस्त, मला अशीच आवडते बरं का. बघा या खायला.
मस्त आहे. परत एक मागवणार आहे सुकी पुरी, पण मला मसाला एवढ्या सुकी मसाला पुरी खूप आवडते नाही का मसाला. तर माझी एक प्लेट खाऊन झाली बघा, दुसरी परत मागवली. त्यांना आता मागवतच असते मी. मी इकडं महाराणी सारखं मसून खाते, तर मी आहेच महाराणी. तर चला, तोंडाला जरा चव आली माहितीये ना. घरी नाही जात एवढं खाणं, मला पाणीपुरी म्हणलं ना किती पण खाऊ शकते. तर चला, आपल्या अजून एक प्लेट येत आहे. पाणीपुरी खाऊन आलेलो आहे आता बघा भाजी मार्केटला. अशी मस्त दोन प्लेट पाणीपुरी खाल्ली, मन थोडं भारी झालं हलकं हलकं. तर चला आता घेऊया भाजी. अरे यार माझे पायच लय दुखतायत नाही का. तर बघा सासूबाईंसाठी पाणीपुरी घेतली इकडे. आता डब्याला भाजी काय घ्यायची? आ तुम्हीच बाबा, मला नाही समजत. तर त्यांना समजतं, ते आणतात भाजी, मला नाही समजत. तर चला तुम्हाला आमच्या इकडचं भाजी मार्केट दाखवते. हे बघा, हा आलं कळलं का भाजी मार्केट आहे. पण हे बघा इकडे आहे, लोक ओरडतायत, पण काय घ्यायचं समजतच नाहीये भाजी. बघा हे बघा <laughs> कसे ओरडतायत बघा. एक एक जास्त ओरडलं ना त्याच्यावर दुसरं जास्त ओरडतं माहितीये का. हे बघा हे बघा. तर ओ ओ भरता घेऊया. वा बाय, हे घेऊ ना भरतावाला वांगा बघा मस्त आहेत दिसायलाच. तर घेऊया एक मस्त पैकी. घ्यायचं की हे मस्त आहेत बघा. आ घ्या ना, तुम्हाला समजतं बघा, मला नाही समजत त्यांना समजतं. घ्या एक बघा कसले भारी भरता, खूप छान होतो भरता त्याचा. तर चला एक वांग घेतलं, ते तिकडं पैसे देतील. हे बघा, पण अंधेरा आहे. तर चला हे एवढंच दाखवते आता, परत कधी दाखवेन. हे घ्या, ह्याच्यामध्ये टाका.
पिशवी द्या ना.
<laughs> लय खडूस आहेत बघा, पिशवी घेतायत. हा मग त्यांना कशाला सोडायचं माहितीये का. तर हे बघा इकडे असे मस्त मस्त भाज्या आहेत हे बघा. तर चला आम्ही घेतो भाजी, मग परत आम्हाला जायचंय दुकानात.
आता आलो बघा राशनच्या दुकानात. तर मला नाही का माझी शॅम्पू संपलेत आणि खजूर पण संपले, तर खजूर आणि शॅम्पू घेऊया. चला पॅन्टीन घ्या ना एक, मग अख्खी हे घ्या, बॉटल नको ते, मला तेच पाहिजे पाऊच.
बॉटल बॉटल पाऊस नाही आहे त्यांच्याकडं.
हे काय आहे समोर?
हेड अँड शोल्डर आहे.
अरे यार, हा द्या भैया बॉटल. पॅन्टीन नाही आहेत का? हा द्या बॉटल द्या पॅन्टीन. तर बघा मी आता माझ्यासाठी शॅम्पू आणि खजूर घ्या ना.
हो,
खजूरचं पॅकेट संपलंय. बघा कसलं भारी दुकान आहे बघा, इथे सगळं भेटतं माहितीये का, सगळं काय पाहिजे ते नाही का, छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा भेटतात बघा कसलं भारी आहे. चला खजूर घेतो आणि निघतो आम्ही. कुठलं घेताय खजूर? हा हा हेच पाहिजे. हे बघा हे वाला खजूर. शॅम्पू
यास्मिन यास्मिन पण संपली.
हा व्यासनीला आहे. हा व्हाईट वाला आहे का? व्हाईट वाले डब्बी?
बघा डब्बी आहे का?
हा तर बघा मी पॅन्टीन यूज करते. हा आहे माझा शॅम्पू. बघा आले घरी, तर चला बघूया मी काय काय घेऊन आले आणि आपल्या ब्लॉगला ॲड करू. बाहेर गेला ना तिकडं बघायला तिकडं मित्र भेटतात मिस्टरांचे, मग मला ब्लॉग बनवायला होतच नाही, कम्फर्टेबलच वाटत नाही रील्स वगैरे काय बनवायला बाहेर, घरातच मला कम्फर्टेबल वाटतं. तर चला बघूया मी काय काय घेऊन आले. चला बघूया मी काय काय घेऊन आले बाहेरून. तर बघा तीनच वस्तू घेतलेल्या, त्याचं झालेलं आहे तीनशे एक रुपये बिल. हे बघा इकडं पाहू शकता. तर इकडे तीन गोष्टीचं एवढं बिल झालेलं. हे बघा इकडे आहे हा माझा शॅम्पू आणि हे आहे माझं खजूर. मला असं प्रोटीन जास्त मी खात असते, माझं संपलेलं म्हणून बघा हे वालाच खजूर खाते मी आता सध्या. पहिलं ते दुसरं खायचे पण त्यांनी एवढं काही वाटायचं नाही, ह्याने जरा रक्त वाढतं ना. हे वाला खजूर. अजून भाजी मी जास्त काही नाही आणली बरं का. आणि माझं बघा हे वालं वॅसनील. हे तीन गोष्टी. आणि भाजीमध्ये मी सांगते तुम्हाला काय आणली. हे आणली अशी मस्त फ्रेश फ्रेश शेपू, को कोथिंबीर कोथिंबीर असली भारी आहे ना, ऐंशी रुपयाला गड्डी आहे बघा आमच्याकडे. तुमच्याकडे कितीला आहे नक्की सांगा. मी अर्धीच आणली चाळीसची.
इकडे. आणि हे शेपू आणली पोरांना टिफिनला. आमच्या शाळेमध्ये आहे ना पोरांना कंपल्सरी चपाती भाजीच आहे, दुसरं काही घेऊन देत नाहीत. हे आहे वांग, हे उद्याला होईल, परवाला हे होईल, मग रात्रीचं काही बनवत असतो. आणि इकडे आहे सासूबाईंसाठी, बघा आवाज येतोय, त्यांच्यासाठी ही आहे पार्सल पाणीपुरी, तर त्यांना मी हे देते. हे आहे एवढंच आणले बरं का. <laughs> तर कसं वाटलं माझी शॉपिंग आजची नक्की सांगा कमेंटमध्ये. काही शॉपिंग नाही बरं का, लागायच्या वस्तू आहेत. <coughs> चला किचन आज वाट बघते, स्वयंपाक करायला ये लवकर असं बोलते. तर चला तरी बघा माझी पुतणीनं अशी दिवाबत्ती केली, थोडं बसते आणि मग किचनमध्ये लागलं ना चेंज करते आणि स्वयंपाक करते. काय नाही, फक्त मी आज वरण भातच करणार आहे. सकाळची ज्वारीची भाकरी आणि काहीतरी भाजी ही भेंडी केली ती आहे. तर चला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर भेटूया, चला <laughs> चला उद्या. मला व्लॉगच बंद नाही करू वाटत, काय माहिती असं बोलू वाटतं कॅमेऱ्यासमोर. तर आणि असं बघा माझा ड्रेस कसा वाटला. <laughs> तर असं मला आवडतं, मला व्लॉग बनवायला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप. व्हिडिओ बनवायचं बघा, पण तेल आहे माझ्या केसांना. तर चला मी दोन रील्स बनवणार, मग स्वयंपाकाला लागणार. पहिलं सासूबाईंना पाणीपुरी देते. तर चला आजचा व्लॉग कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला subscribe, bell icon, like, share, हा एवढंच असतं. तर चला बाय.